हॅलो.
हॅलो.
हा बोला, कोण आहे?
nandu आहे का?
nandu nandu डोंगराला लावलंय त्याला आज, मार खालाय त्यानं माझा लय.
का बरं?
आज 10 दिवस झाले गुरं सोडलं नाही त्यानं.
हा, अरे मजा करताय तू, तुझ्या बाजूलाच आहे तो.
अहो नाही हो,
हा, मजा करते की तुमच्या बाजूलाच आहे तो nandu.
बाजूला नाही त्यानं आता मार खाल्ला, आल्यावर बी मार खाणार. आता 7-8 वाजता येते गुरं घेऊन. हात ना पाय मोडतो का नाही बघा की आल्यावर आता.
अरे अरे बाबा, आम्ही रजिस्टार आहे, एकमेकांना call करून सहज विचारपूस चौकशी करतोय.
मग एक काम करा तुम्ही, मी फोन देतो त्याच्याकडे, तुम्ही उद्यापासून गुरं सोडी जावा येऊन.
हा. अरे असं कसं?
हा मग म्हणाला की स्टार आणि ही स्टार आणि काय.
आणि काय बाबा, तुम्ही तुमचं बघा, माझा काय एवढा निरूप सांगा त्यांना.
मग फोन मी निरोप बिरोप नसतंय, mobile हिरीत टाकणार तर फोडून टाकणार आता थोड्या वेळानं.
ते काय ते तुम्ही तुमचं बघा आणि मी काय करते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट.
आल्यावर त्याचा हात ना पायच मोडतो का नाही बघा की आल्यावर हात ना पाय मोडतो त्याचा आता.
बरं बरं, ते काय ते तुम्ही तुमचं बघा आणि मी करते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट.
हा मोबाईलचा असा मिक्सर मध्ये घालून चुरा करतो.
अरे एवढं काय गरम व्हायलाय तुम्ही?
अहो 10 दिवस झाला गुरं सोडली नाही ती त्यानं.
हा, तर माझा काय त्याच्याशी संबंध मग?
हा मग कशाला फोन?
मी call केला ना.
तुम्हाला काय काम नाही ती व्हिडिओ बनवताव काय बी, उठून रोज उठलं की तेच काय.
नाही नाही नाही, असं काही नाही. रोज उठलं की ते काही नाही आहे, काही कामं पण असतात, व्हिडिओ पण असतात.
अजिबात काय व्हिडिओ बिडिओ नाही ना काय नाही, कुछ नाही आता. होबाट्याच mobile फोडतो का नाही बघा की आता.
ते काय बाबा, बघा तुम्ही तुमचं काय.
माझ्या बाद फोन लावायचा नाही आता.
तुम्ही तुमचं बघा आणि बघते आम्ही आमचं काय ते.
त्याला बी आल्यावर हात ना पाय मोडून टाकतो.
ओके. अरे बाबा, एवढं गरम कशाला होतोस? mobile वगैरे काय फोडायचं नाही.
मग काय करायचं?
अरे तुम्ही काय व्हिडिओ बनवणाऱ्यांना एकदम फालतू समजताय का?
हे तर खेडेगावात असलं फालतू काय बी जमत नसते, काम असते ती माग.
नाही नाही, असं काही नसते. व्हिडिओ बघा, कुठचे कुठं लोक जात आहे आणि तुमचे विचार किती खालच्या स्तराचे आहे खेडेगावातल्या लोकांचे.
पण आपल्याला जमत नसते तसलं, हात ना पाय मोडून टाकीन.
नाही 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 नाही, असं काही करू नका. असं काही करू नका फालतूचं. त्यांना काय ते घरी आल्यानंतर व्यवस्थित समजून सांगा.
अहो पण काय गरज आहे व्हिडिओ बनवायची आलतो फालतू काय बी.
अरे तुम्हाला त्याच्यामधलं नॉलेज नाही आहे म्हणून तुम्हाला असं वाटतंय. तुम्ही एक वेळा बघा आणि कुठचे कुठं लोक जात आहेत ते बघा आधी.
हो का मावशी, ऐका माझं, ह्याच्या पुढे तुम्ही काय फोन लावू नका.
हा. का?
फोन जर लावला आल्या आल्या नव आता डोंगरात जाऊन हात ना पाय मोडतो त्याचा.
हा. अरे बाबा, एवढं कशाला करताय तुम्ही? आधी त्यांना विचारा ना, चौकशी करा ना, कशामुळे call येतो, काय येतो.
फोन
काही पण उगाच आपलं बोलायला लागले वाढव.
फोन लावायचा नाही अजिबात, आपल्याला जमत नसते व्हिडिओ बिडिओ.
का नाही लावायचं? हा बघ, आधीच सांगायचं ना समजून. व्हिडिओ का बनवले आधी मग?
अहो काम कोण करायची?
हा, तर नुसतं रानातलेच कामं थोडी पाहायचे काही, सोशल मीडियावर पण काही थोडं इकडे तिकडे पण बघायचं ना.
तसलं मीडिया बिडिया काय जमत नसतं इथं, तसलं चलत नाही गावात काय मीडिया बिडिया तसलं काय चलत नसतं इथं.
बरं बाबा, एवढं काय मोबाईल वगैरे फोडायचं नाही. काय ते त्यांना निरोप नसेल सांगा तर नका सांगू, पण असं मोबाईल वगैरे त्यांना घरी येऊन शांततेत समजून सांगायचं.
सांगायचं काय आहे? काय सांगायचं नेमका झालंय काय?
काय मला काय माझं काम असेल ना, काय
काय काम आहे तुमचं?
काही असेल माझं, काही काम असेल, मला काही व्हिडिओ बद्दल बोलायचं असेल.
मग जमत नसतं आपल्याला मोबाईल बी झाला मोबाईल आता थोड्या वेळानं फुटला जाईल.
Okay okay.
हा.
असं काय मोबाईल वगैरे फोडू नका, शांततेत प्रेमाने सांगा, परत काही call करणार नाही आम्ही त्यांना.
प्रेम बेम तसलं जमत नसते आपणाला काय.
असं होय?
हा.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हा, अजिबात फोन करायचा नाही.
हे बघा बाबा, तुम्ही धमकी मला काही देऊ नका.
बघा मावशी, ऐका माझं तुम्ही
आणि हां.
फोन करायचा नाही.
<laughs>
<laughs>